संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्याची पार्श्वभूमी ही खंडणी वसुली होती आणि हा विषय पवनचक्की प्रकल्पाशी संबंधित होता. दोन वर्षांपूर्वी बीडच्या बाजूला नितीन बिक्कड या सरपंचावर जो गोळीबार झाला तो सुद्धा पवनचक्कीचं कंत्राट मिळवण्यासाठी झाला होता. याशिवाय आष्टी पाटोदा मतदारसंघात गेल्या तीन वर्षात जे काही तीनशे सातचे म्हणजे हाफ मर्डरचे गुन्हे दाखल झालेत त्यातले बरेच गुन्हे हे पवनचक्कीशी संबंधित असल्याचं सांगितलं जातं. ही स्टोरी आहे गुंतवणूक घेऊन आलेल्या प्रकल्पातून माफियागिरी कशी सुरू होते त्याची. हीच माफियागिरी पुढे संतोष देशमुख यांच्यासारख्या सरपंचाचा बळी घेते, तर कधी हे स्थानिक वाद गोळीबारापर्यंतही जातात. पवनचक्कीचे वाद नेमके का होतात, स्थानिक नेत्यांचा यात सहभाग कसा असतो, पवनचक्की प्रकल्प काय असतो, यातून कंपनी पैसा कसा कमवते, कंपनी जो पैसा कमवते त्याआधी स्थानिक नेते पैसा कसा कमवून घेतात याची ए टू झेड स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर स्टोरी डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब जरूर करा. पवनचक्कीसाठी उंच आणि हवेशीर ठिकाणचं जे योग्य लोकेशन लागतं ते मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यात आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी आणि पाटोदा या दोन तालुक्यात बऱ्याच पवनचक्की कंपन्यांनी गेल्या तीन वर्षात गुंतवणूक केली आहे. दुसरीकडे केज तालुक्यातील मस्साजोग गावच्या आधी एक किलोमीटरवर असलेल्या उंच ठिकाणी अवादा एनर्जी या कंपनीची गुंतवणूक आहे. तर आष्टी आणि पाटोद्यात Renew Power, O two, Wind World, Enercon या कंपन्यांची हजारो कोटींची गुंतवणूक आहे. सुजलॉन कंपनी या प्रकल्पांसाठी पवनचक्कीचे पंखे पुरवते. आष्टी आणि पाटोदा तालुक्यातील कारखेल, चिंचेवाडी, देऊळगाव, गौखेल, येलतुरी, सौताडा यासह अजून काही गावांमध्ये पवनचक्कीचे प्रकल्प आहेत. या प्रकल्पांसाठी वर्ल्ड बँक आणि केंद्र सरकारकडूनही प्रोत्साहनपर अनुदान दिलं जातं, कारण पवनचक्क्यांमुळे सौर ऊर्जा मिळते आणि पर्यावरणाचं होणारं नुकसान टळतं. इथपर्यंत ऐकायला सगळं काही चांगलं वाटतं, मात्र खरी स्टोरी इथून पुढे सुरू होते. एखादी कंपनी जेव्हा पवनचक्की प्रकल्प सुरू करते तेव्हा त्याची किंमत क्षमतेनुसार हजार ते दीड हजार कोटी रुपये असते. या संबंधित प्रकल्पासाठीची जमीन खरेदी किंवा लीज, सुरक्षा, बॅटरी आणि महागडी इलेक्ट्रॉनिक उपकरणं याचा यात समावेश असतो. या सगळ्याच्या खरेदीपासून ते देखरेखीपर्यंत कंपनीला कंत्राट घेऊन ठेकेदार नियुक्त करावे लागतात. प्रकल्प आल्यानंतरचा सगळ्यात पहिला टप्पा आहे तो म्हणजे जमीन खरेदी. या खरेदीसाठी कंपनीला स्थानिक पुढाऱ्यांची गरज असते, कारण एकतर शेतकरी जमीन देण्यासाठी तयार नसतात, तयार असतील तर दर अव्वाच्या सव्वा असतात जे कंपनीला परवडत नाहीत. सगळं काही जुळून आलं तरी अडथळे आणणारेही काही लोक असतात. अशा अनेकांना कंपनीला तोंड द्यावं लागतं. बीड जिल्ह्यातील बहुतांश कंपन्यांनी जमीन खरेदी करण्याऐवजी ती लीजवर घेणंच पसंत केलंय, कारण पंधरा ते वीस लाख रुपये एकर हा दर कंपन्यांना न परवडणार आहे आणि त्याला पर्याय म्हणून या कंपन्या त्यांना लागणारी जमीन लीजवर घेतात. लीजसाठी वर्षाला प्रति एकर तीस ते पस्तीस हजार रुपये शेतकऱ्याला दिले जातात आणि ही लीज साधारण तीस वर्षांच्या कराराची असते. म्हणजेच एखादी कंपनी शंभर एकर जमीन लीजवर घेत असेल तर वर्षाला तीस ते पस्तीस लाख रुपये फक्त लीजचं भाडं दिलं जातं.
यासाठी शेतकऱ्यांना तयार करणं, लीज मिळवणं, करार करणं या सगळ्यासाठी मदत घ्यावी लागते ती स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा पुढाऱ्यांची. यानंतरची दुसरी पायरी आहे ती प्रकल्पाची सुरुवात. प्रकल्प उभारणीला घेतल्यानंतर जे महागडं साहित्य असतं त्याची देखरेख करण्यासाठी सुरक्षा एजन्सीची नियुक्ती केली जाते. या सुरक्षेसाठी कंत्राट गुंडांना दिल्याचा आरोप अनेकदा कंपन्यांवर होतो. मात्र संबंधित लोकप्रतिनिधींच्या मदतीने ही सुरक्षा सुनिश्चित केली जाते. कंपनीला एक पंखा उभा करण्यासाठी पाच ते दहा कोटी रुपये खर्च येतो. हा पंखा दोन तास जरी बंद राहिला तरी कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान होतं. त्यामुळे सुरक्षेची सगळी जबाबदारी आणि खबरदारी आधीच घेतली जाते. या कंपन्या जी गुंतवणूक करतात त्याचा खर्च तीन ते चार वर्षात निघून जातो, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणात तयार केलेली ऊर्जा सरकारला विकली जाते आणि यातून बक्कळ नफा कंपनीला मिळतो. पण ही कंपनी उभा करण्यापूर्वी पैसा कमवण्याची स्थानिक पुढाऱ्यांमध्ये जी स्पर्धा सुरू होते त्यात कधी गँगस्टरची मदत घेतली जाते तर कधी कंपनीत जाऊन दमदाटीपर्यंतचे प्रकार होतात. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या एक दिवस आधी जो प्रकार झाला तो सुद्धा याच वसुलीतून झाला होता. सगळे स्थानिक पुढारी सारखे नसतात याचं उदाहरण संतोष देशमुख होते, कारण आपल्या गावात आलेल्या कंपनीला कोणताही त्रास न होऊ देण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि वसुलीसाठी आलेल्या सुदर्शन घुलेच्या टोळक्याला हाकलूनही दिलं. मस्साजोगमधील कंपनीचे कामं मिळवण्यासाठी विष्णू चाटे प्रयत्नशील होता आणि त्यासाठी तो मदत घेत होता ती सुदर्शन घुलेच्या गँगची. काही दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातल्या पवनचक्की साईटवर सुद्धा खंडणी आणि धमकावण्यासाठी धाराशिवमधीलच एका मोठ्या नेत्याकडून घायवळ नावाच्या गुंडाचा वापर करण्यात आला होता. याच प्रकरणात नितीन बिक्कड यांनाही धमकी देण्यात आली. धाराशिवमधील पवनचक्की साईटवर सुरक्षा ही बिक्कड यांच्या कंपनीची आहे. कोणत्याही कंपनीत काही गैरप्रकार घडला तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार ही संबंधित सिक्युरिटी एजन्सीकडून देण्यात येते. घायवळने काही कंपन्यांमध्ये जाऊन खंडणीसाठी अधिकाऱ्यांना मारहाण केली आणि त्याची तक्रार बिक्कड यांच्या कंपनीने पोलीस स्टेशनला केली. मात्र घायवळवर वरदहस्त बड्या नेत्याचा असल्यामुळे धाराशिवमध्ये त्याच्यावर कधीही गुन्हा दाखल झाला नाही आणि तो खंडणीसाठी मदत करत राहिला. याच तक्रारीचा राग मनात धरून नितीन बिक्कड यांना घायवळने धमकी दिली. त्याच्या घरी अनेक गाड्यांचा ताफा नेऊन बिक्कड यांच्या वडिलांनाही धमकी देण्यात आली. याची तक्रारही बिक्कड यांनी पोलिसात केली, मात्र त्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. दोन हजार बावीस मध्ये दोन अज्ञातांनी माझ्या गाडीवर गोळी झाडून मला मारण्याचा प्रयत्न केला, त्यावर वाशी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल आहे. याशिवाय मोक्का, तडीपारी आणि हत्येचे गुन्हे दाखल असलेला घायवळ याने मला धमकावणं सुरू केलंय. घरी जाऊन वडिलांनाही धमकी दिली अशी तक्रार बिक्कड यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिली होती. याच बिक्कड यांच्या एजन्सीची सुरक्षा मस्साजोगच्या कंपनीलाही आहे. आष्टी आणि पाटोदा तालुक्यातील कंपन्यांची सुरक्षाही नगरमधील एका नेत्याच्या एजन्सीकडे आहे. शिवाय पवनचक्कीची बहुतांश कामंही सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यांकडे असल्याचं त्यांचे विरोधक सांगतात.
बीड जिल्हा हा कायम दुष्काळी आणि मागासलेला जिल्हा आहे. दुष्काळ ही निसर्गाची अवकृपा आहे हे आपण समजू शकतो, मात्र मागासलेपण ही स्थानिक नेत्यांची कृपा आहे हे पवनचक्क्यांची स्टोरी पाहिली तर लक्षात येईल. कारण या कंपन्या रोजगार घेऊन येत आहेत, मात्र स्थानिक पुढारी त्यांना अडवतात. बीड जिल्ह्यात कधी नव्हे ते मोठ्या प्रमाणात गुंतवणूक सौर ऊर्जा क्षेत्रात येते, पण स्थानिक पुढाऱ्यांच्या भीतीने भविष्यात या कंपन्या पाय काढून घेण्याची शक्यताही नाकारता येत नाही. शिवाय ज्या कंपन्या नव्याने येणार आहेत त्या सध्याच्या परिस्थितीमुळे आपले निर्णयही बदलू शकतात. जिथे कसलीही रोजगाराची साधनं नाहीत त्या बीड जिल्ह्यात रोजगार देण्यासाठी आलेल्या या कंपन्यांमधून माफिया कसे तयार होतात त्याची स्टोरी ही होती. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा.